लिपी. लिपी हा शब्द लिंपणीपासून रूढ झाला आहे. लिपी, लिप या धातूपासून लिपी तयार झाला. लिपी आपण ज्या खुणाने लेखन करतो त्याला काय म्हणतात, व्याख्या विचारली जाऊ शकते. पहा, लिपीमुळे आपल्याला काय शक्य झालं? आपल्या भाषेची लिपी, हा देवनागरीलाच काय म्हणतात? संपला विषय. पुढे देवनागरीचे काही वैशिष्ट्य, देवनागरी लोकांनी वापरलेली लिपी म्हणून तिला काय म्हणतात? देवनागरी. देवनागरीला काय म्हणतात? आदर्श. कारण प्रत्येक ध्वनीसाठी स्वतंत्र चिन्ह आहे, म्हणजे वर्णाने दाखवलं जातं आणि कोणत्याही वर्णाला एकापेक्षा जास्त ध्वनी नाही, म्हणजेच प्रत्येक वर्णासाठी स्वतंत्र होते. आपण जे ध्वनी उच्चारतो त्यासाठी वर्ण आपल्याकडे आहे, म्हणून हे आदर्श म्हणतात. नेक्स्ट, देवनागरीची वैशिष्ट्ये. देवनागरी कोणाची आहे? विकास कोणत्यापासून झाला? ब्राह्मीपासून विकसित झाली. कुणी सक्ती केली होती? लेखन पद्धती कोणती आहे? अबुगिडा. उभ्या, आडव्या, तिरप्या, गोलसर रेषण ही तयार झाली. लिहायचं कसं हा महत्वाचा आहे. बरं, हे काय पाठ करायची गरज आहे का? आपण कसं लिहितो? आपली लिपी आपणच लिहितो ना, डावीकडून उजवीकडं का उलट लिहितात कुणी? उर्दू लिहितात उलटी, हा डावीकडून उजवीकडं मराठी. पाठ करायची गरज नाही, हे लक्षात ठेवा. शब्द लिहून झाले त्याच्यावर काय देतात? हा, देवनागरी लिपी असणाऱ्या भाषा कोणत्या? मराठी, हिंदी, संस्कृत, पाली, बंगाली, गुजराती, कोकणी, सिंधी, भोजपुरी, नेपाळी, अंगिका, बोडो, काश्मीरी, मैथिली, संताळी अशा अनेक भाषांची लिपी आहे. पण पहिल्या पा पाच सहा लक्षात ठेवा, त्याच्यावर जास्त प्रश्न असतो. ओके, पुढे आहे मोडी लिपी. मोडी लिपीलाच बघा, देवनागरी जुनी होती ना, तिला मोडी लिपी म्हणायची. पण कसं ती काही काळ मुरड घालून लिहिली म्हणून तिचं नाव काय पडलं? ती गतिमान की गतिमान म्हणजे स्पीड लिहिण्यासाठी वापरली होती म्हणून तिचं नाव काय आहे? धावलिपी. ह्याचा विकास कोणी केला? यादव प्रधान हेमाद्री पंडित. त्यालाच काय म्हणतात? हा, त्यांनी मोडी लिपीचा काय केला? विकास, म्हणून त्याला हेमाडपंथी लिपी सुद्धा म्हणतात बरं का. ओके, पुढे या लिपीला ऱ्हस्व दीर्घ असा फरक नाही, याच्यात ऱ्हस्व दीर्घ काहीच नसतं, चलू द्यायचं म्हणतं. आपल्याकडे कसं देवनागरीत ऱ्हस्व दीर्घ वेगळे, याच्यात दोन्हीत फरक नाही. या कोणत्या लिपीप्रमाणे दिसती? कन्नड. कोणत्या काळात वापरली? शिवकाळ, पेशवे काळ. उर्दू प्रमाणे हात न उचलता, कुणाप्रमाणे? उर्दू प्रमाणे हात उचलायचाच नाही, जसं सुरू शेवट झाला तिथंच सुरुवात होती, म्हणून ते काय होतंय असं लगेच असं लगेच असं, म्हणजे ते कंटिन्यू जाते पुढं, थांबतच नाही, म्हणून तिचं नाव गतिमान आहे. समजतंय? पुढे अठराशे नऊ मध्ये महत्वाचा व्यक्ती लक्षात ठेवा, कोणाची मदत घेतली आणि त्यांनी पहिला लिथोग्राफ म्हणजे काय तयार केला? कोणत्या लिपीतला? मोडीतला पहिला शिलालेख कोणी तयार केला? William Carey. कुठे गेला? श्रीरामपूर, पश्चिम बंगाल. नेक्स्ट, शारदा लिपी. याच्याबद्दल जास्त सांगायची गरज नाही, पण लक्षात असू द्या, शारदा लिपी शारदा देवी नाव पडले. काश्मीरमध्ये शारदा देवी होती, आता पाहायला सुद्धा मिळणार नाही तुम्हाला. समजतं मी काय सांगतोय? अशा काही गोष्टी आहेत पूर्वीच्या काळामध्ये, आता तुम्हाला माहिती आहे, त्याच्यावरती वाद घालण्यात मजा नाही, पण हे असावं माहिती म्हणून सांगतोय. हे जुने काश्मीर पंडित या लोकांचा ही लिपी होती, बघा लक्षात ठेवा. शारदा लिपी ब्राह्मीपासूनच विकसित झाली. संस्कृत लिहिण्यासाठी शारदा लिपीचा काश्मीर पंडित वापर करत होते पूर्वी. सध्या वापरत असलेली गुरुमुखी जी आहे ना, आताची गुरुमुखी, शिखांची गुरुमुखी, हा, ही याच्यातून लिपी विकसित झाली. कोणा कोणापासून? शारदापासून. लक्षात ठेवा, या लिपीची वर्णमाला देवनागरी सारखी. थोडक्यात काय माहिती का, ही देवनागरीची बहीण आहे. देवनागरीची काय ही? हा, म्हणजे काय, ही दोन्ही पण ब्राह्मीतून आले ना, म्हणजे हे थोडं थोडं सारखं सारखं आहे का, कारण दोन्ही एकाच लिपीपासून उत्पन्न झालेले आहेत. पुढे आहे ब्राह्मी लिपी. हे खूप महत्वाचं. हिलाच नाव काय आहे? सगळ्या भारतात पसरली. आणि हे महत्वाचं विधान बघा, ब्रह्मदेवाने निर्माण केली असं म्हणतात, म्हणून तिचं नाव आहे ब्राह्मी. ब्राह्मी सर्वात प्राचीन लिपी आहे. भारतात सगळ्यात जुनी लिपी जर विचारली कोणती? ब्राह्मी. ब्राह्मीमुळे सम्राट अशोकाचे शिलालेख वाचू शकलो. याचं प्रथम वाचन कधी झालं? अठराशे सत्तावीस सदोतीस, जेम्स प्रिन्सेप. ही लिपी देवनागरी प्रमाणे डावीकडून. हा, ब्राह्मी लिपीला आजच्या काळात देवनागरीसह सर्व लिप्यांची ती काय म्हणतात? सगळ्यात जुनी भाषा आहे. ओके, म्हणून सगळ्यांची मम्मी मानलं जातं तिला. मम्मी म्हणजेच काय? हा, तुमच्या पोलीस भरतीला आलेला प्रश्न, गाढवाच्या ओठासारखी लिपी कोणती? खरं म्हणजे गाढव, ओष्ठ म्हणजे ओठ, गाढवाच्या ओठावानी मोठे मोठे असे है ना, म्हणून ही आहे खरोष्टी लिपी. बघा, खरोष्टी लिपी कशी लिहिली जाते त्याची काय घेणं नाहीये. पुढे पहा, पंजाब काश्मीर प्रांतात तिचा वापर झाला. कुश कोणाच्या काळात झाला? कुशाण. नॉरिस, कर्नल आणि मॅसन यांनी या खरोष्टीचा अठराशे तेहतीस मध्ये प्रथम काय केलं? वाचन. या लिपीला कोणी कोणी नाव दिलं बघा, लॅसन यांनी काबुली नाव दिलं. कोणी दिलं? लॅसनने. खरोष्टीला नाव काय दिलं? काबुली. विल्सननी नाव दिलं ॲरिओनियन आणि कनिंगहॅमने नाव दिलं गांधारी. बघा, आता हा पण प्रश्न आला, खरोष्टीला काय नाव होतं? गांधारी लिपी हे कोणाचं नाव आहे? खरोष्टीचंच आहे. लक्षात येतं? हे प्रश्न येऊन गेलेले आहेत म्हणून दाखवते फक्त. पुढे आहे भारताच्या प्राचीन लिप्या. पहिली सगळ्यात काय सांगितली? खरोष्टी किंवा गांधारी भारती, हे सगळ्यात जुनी बरं का, प्राचीन. त्याच्यानंतर ब्राह्मीचे परत दोन प्रकार झाले, उत्तर ब्राह्मी आणि दक्षिण ब्राह्मी. उत्तर ब्राह्मी याच्यामध्ये ओके, दक्षिण ब्राह्मी आणि उत्तर ब्राह्मी हे झालं ना. ही इकडे सर्कल आहे हा, थोडं हे लक्षात ठेवा, हेच आहे. तमिळ, तेलुगू, कन्नड, मल्याळम दक्षिण ब्राह्मीमध्ये गेले. हा, गुप्त, कुटील आणि देवनागरी ह्या उत्तर ब्राह्मीच्या, त्यालाच काश्मीरी, टाकरी ह्या ज्या भाषा आहेत ह्या शारदामध्ये येतात. कुठे येतात त्या? शारदा लिपीत. आता जे शिकलो ना आपण शारदा लिपीच्या ह्या दोन भाषा आहेत. आता या ठिकाणी बघा देवनागरीचे प्रकार आहेत. कोणाचे प्रकार आहेत? देवनागरीचे. पश्चिम शाखा आणि पूर्व शाखा. एवढ्या काय डीपमध्ये शिरत नाही, ते फक्त माहिती आहे असं म्हणून सांगितलं. गुजराती, महाराष्ट्री, महाजनी आणि राजस्थानी या पश्चिम शाखेमध्ये येणार. नेपाळी, उडिया, मैथिली, बंगाली आणि कैथी या पूर्व शाखेमध्ये येणार. ओके, हा चार्ट वाटल्यास तुम्ही पुस्तकात अजून व्यवस्थित पाहू शकता. भाषेचे मूलभूत घटक याच्यावर प्रश्न येऊन गेला आता.